महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेले महापुरुष आणि रणरागिणींनी समाजासह देशाला दिशा दिली, त्यांचे कार्य गुगलवर शोधावे लागते, ही या पिढीची मोठी शोकांतिका आहे, अशी खंत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने बुधवारी तीन जानेवारीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णवाव्या जयंतीनिमित्त महिला शिक्षण दिवस साजरा करण्यात आला. हॉटेल राजयोग येथे झालेल्या कार्यक्रमात शहर आणि उपनगरात शिक्षण क्षेत्रात विद्यादानाचे पवित्र कार्य करणाऱ्या महिला शिक्षिका आणि प्राध्यापिकांना सावित्रीच्या लेकी पुरस्काराने आमदार जगताप यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्रात जन्मलेल्या महापुरुषांचे कार्य, विचार आणि वारसा सर्वांना ज्ञात असणे आवश्यक असल्याची भावना आमदार जगताप यांनी यावेळी व्यक्त केली. तर आजची महिलांची झालेली प्रगती ही सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे आणि त्यांच्या वारसदारांना शिक्षणाची ज्योत पुढे घेऊन जाण्याचे आवाहनही आमदार जगताप यांनी केले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, सुमतीलाल कोठारी, अशोक भाऊ फिरोदियाचे मुख्याध्यापक प्रभाकर भाबड, भाग्योदयाचे प्राचार्य ज्ञानदेव बेरड, ॲबेट विद्यालयाचे मुख्याध्यापक बन्सी नरवडे, वसंत नरवडे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे आदींसह महिला शिक्षिका उपस्थित होत्या. यावेळी प्राध्यापक माणिक विधाते आणि प्राचार्य ज्ञानदेव बेरड यांनीही उपस्थितांना संबोधित केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.